आहे त्या 2/3 मध्यम आणि गरीब लोकांच्याकडून या देशामध्ये 64% कर गोळा केला जातो. या देशात त्याच्यावरच्या 40% लोकांच्याकडून म्हणजे 50% लोकांकडून 64% कर गोळा होतो आणि 40% लोकांकडून उरलेला 1/3 कर गोळा होतो आणि या देशातल्या फक्त श्रीमंत वर्गाकडून 3 ते 5% कर गोळा होतो. हे माझी आकडेवारी नाही आहे, ही आकडेवारी संशोधन करून देण्यात आलेली आहे. याचा अर्थ या देशातल्या गरीबाला काही मोफत नाही. या भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदींच्या दृष्टीने या देशातला गरीब आणि टाटा बिर्ला याला सारखीच वागणूक देण्याचा प्रयत्न ह्या लोक करतायत. आज देशामध्ये तुम्हाला माहिती आहे का, या देशातले अतिश्रीमंत लोक आहेत, त्यातला एक श्रीमंत माणूस मोदी साहेब सत्तेत बसले त्यावेळी जगाच्या पाठीवर 691वा नंबर होता त्याचा. जगाच्या पाठीवर, जगातल्या श्रीमंत लोकांच्या यादीत, 1000 लोकांच्या यादीत या पठ्ठ्याचा नंबर 491 होता. 2022 साली या पठ्ठ्याचा नंबर जगाच्या पाठीवर दुसरा आला. या देशामध्ये दुसरा आणि तिसरा नंबरला ही माणसं पोचली कशी? आपण तर याच आपल्या जुन्या इमारतीत राहतोय, आपल्या जीवनात काही फरक नाहीये, आपल्या रस्त्यात फरक नाही, गटारात फरक नाही, इमारतीत फरक नाही, आपल्या कामाच्या व्यवस्थेत फरक नाही. पण या देशामध्ये आज आपल्या भारतातली ठराविक मुठभर माणसं प्रचंड श्रीमंत झाली का? सगळी बंदरं ह्यांनाच, सगळी विमानतळं देखील ह्यांनाच. या देशामध्ये कोणतंही मोठं कॉन्ट्रॅक्ट निघालं की ह्यांच्या, कोणतंही कॉन्ट्रॅक्ट घ्या, अगदी धारावीचा विकास करायचा असेल तरी ह्यांच्याशिवाय या देशात कोणी दुसरं करू शकत नाही असा समज दिल्लीच्या सरकारचा झालेला आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण थोडासा विश्वास नव्या व्यवस्थेवर टाकून नवे जबाबदारी आता करण्याची गरज आहे. आज दिवसभर मतदान चालू आहे. आदित्यजी, आम्हाला जे रिपोर्ट येत आहेत, लोक भरभरून मतदान करतायत भारतीय जनता पक्षाला सत्तेच्या बाहेर घालवण्यासाठी. आम्हाला अडचणीची जागा जी वाटत होती अरविंदजी, ती पण आता तो म्हणतो मी येणारच आहे निवडून. म्हणजे किती आत्मविश्वास लोकांच्या उत्साहाने तयार झालेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातलं आधी आम्हाला, मी मगाशी सांगत होतो अमीन पटेलना की महाराष्ट्रात आम्हाला असं वाटायचं की आम्ही तिन्ही पक्ष एकत्रित आलो, आमचे 25-24च्या वर जातील. पण आता परिस्थिती बदललेली आहे, आमचे 35 पर्यंत खासदार येतील. पण हे महाराष्ट्राचं ठीक आहे, पण भारतात देखील रुपेश खांडके आमचा नंबर, भारतातल्या सर्व इंडिया आघाडीचा नंबर हा 273 हा मॅजिक नंबर ओलांडून पलीकडे जाईल अशी आता आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. आणि म्हणून आपण उद्याच्या निवडणुकीत अरविंद सावंतांच्या मागे ठामपणाने राहा.
अरविंद सावंतांचा करिश्मा एवढा मोठा आहे, मी फार वर्ष त्यांना बघत आलोय, विधानसभेत आमच्यावर होते, त्यांच्या विरोधी उमेदवार मिळाला नाही. उमेदवार हुडकताना किती, म्हणजे तुम्ही किती बलवान आहात याचा आम्हाला प्रत्यय होतो. दक्षिण मुंबईतला महायुतीला उमेदवारच सापडत नव्हता, कधी ह्याचं नाव, कधी त्याचं नाव, कधी त्याचं नाव, पण ती येईल असं कधी वाटलं नव्हतं. पण तिला येण्याचं कारण आहे, कारण आमच्या समोरच्या लोकांचा विश्वास जास्त आहे. काही झालं तरी आपण मतदारांना खरेदी करू शकतो असं समजणारी मानसिकता समोरच्या बाजूने आपल्या विरोधी लढते आहे. सगळ्या महाराष्ट्रातल्या आतापर्यंत झालेल्या निवडणुकांमध्ये प्रचंड पाऊस पडलेला आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सगळे प्रकार झालेले आहेत, सगळ्या मार्गाचा अवलंब करण्यात आलेला आहे. कारण पराभूत झाल्यावर आपली अवस्था वाईट होईल याची त्यांना खात्री असल्यामुळं येन केन मार्गाने ती निवडून यायचा प्रयत्न करतायत. म्हणून माझी आपणाला विनंती आहे, मतदान 20 तारखेला आहे, 17, 18, 19 तारखेला पाऊस पडायला सुरू होतो. तुम्ही सगळ्यांनी घरटी जाऊन सांगा, घ्या पण आम्हाला द्या. एवढं काम थोडं लेगवर्क करावं लागेल. बिल्डिंगी वाटून घ्या, इमारती वाटून घ्या, घरं वाटून घ्या, पण सांगा, काय हरकत नाही, पण मतदान मशालीला द्यायचं. आज अरविंद सावंतांचं काम मी फार जवळून बघितलं आणि संसदेतही त्यांनी एक मराठी माणूस म्हणून, एक या भागातला मुंबईकर म्हणून सगळे प्रश्न मांडले. म्हणजे बॉम्बे पोर्ट ट्रस्टचाही प्रश्न त्यांनी मांडलेला आहे. मी जवळून एक दोन प्रकरणात त्यांना विनंती केल्यावर त्यांनी ते हातात घेऊन अनेक मिटिंग घेतल्या. बॉम्बे पोर्ट ट्रस्टचा जसा प्रश्न मांडलाय तसा या भागातनं इन्कम टॅक्स गोळा केला जातो, एक्सपोर्ट ड्युटी आहे, या सगळ्या लोकांच्या प्रश्नाबरोबरच गोरगरिबांचे प्रश्न दिल्लीत मांडण्याचं काम त्यांनी केले. आणि म्हणून आपल्या सगळ्यांनी मशालीच्या मागं ताकदीनं उभा राहा. मला आनंद आहे की अमीन पटेल यांच्यासारखा एक चांगला लढवय्या आमदार, निष्ठावंत आमदार आज इथं राहिलेला आहे. ते ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होते, जे ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होते ते छोट्याशा राज्यसभेसाठी पलीकडे गेले, पण अमीन पटेल बदलले नाही. त्यामुळं अमीन पटेल, तुमचं मेरिट, मी काय तुमच्या पक्षात नाहीये, मी काय तुमच्या पक्षात नाही, पण तुमचं मेरिट फार वर गेलेलं आहे. त्यामुळं.
पोच बाबांच्या पर्यंत. अरे रुको रुको रुको, आमची पोच बाबांच्या पर्यंत. त्यामुळे आमचा सगळा जो काही वशिला असेल तो बाबांच्याकडे लावू कारण महाराष्ट्रातलं पुढचं सरकार आपलं येणार आहे. तुम्ही काही चिंता करू नका, आपलं सरकार येणार आहे. अमीन पटेल मगाशी भाषणात म्हटले, ते अनेक वेळा विधानसभेत ते बोललेले आहेत. कुंभारवाड्याच्या इमारतींचं पुनर्स्थापना किंवा रिडेव्हलपमेंट करण्याचे अनेक भाषणं मी त्यांची या भागातली ऐकलेली आहेत. आपल्या मतदारसंघात चांगली वस्ती व्हावी, चांगलं रिडेव्हलपमेंट व्हावं याचा विचार त्यांनी अनेक वेळा मांडलेला आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो की आपण सगळे ताकदीने एकत्रित राहिलो तर महाराष्ट्राचं सरकार आपलं येईल, पण महाराष्ट्राचं सरकार येणारच आहे. दिल्लीचं भारतीय जनता पक्षाचं सरकार घालवायचंय आणि त्यासाठी तुमच्या मशालीची गरज. आमच्या एक निष्ठावंत म्हणजे अनेक माणसं सोडून गेली शिवसेनेला, पण अरविंद सावंत इकडचे तिकडे झाले. कदाचित अनेकांच्या मनाला विचारही शिवला असेल, पण एवढा निष्ठावंत सैनिक तुम्हाला दुसरा कुठला मुंबईत असेल असं मला वाटत नाही. एवढ्या निष्ठेनं विचारावर आधारित काम करणाऱ्या अरविंद सावंतांना आपण निवडून द्या एवढीच विनंती करतो. अवकाळी पावसाने राज्यातल्या अनेक ठिकाणी नुकसान झाले. आम्ही सरकारला विनंती करतो की महाराष्ट्रात अनेक ठिकाणी नुकसान झालेलं आहे, ताबडतोब त्याचा पंचनामा करा. निवडणुकीतनं 10 मिनिटं मोकळे काढा आणि महाराष्ट्रात जो अवकाळी पाऊस झालाय त्याचा पंचनामा करा. घाटकोपरला आता बेकायदेशीर एक होर्डिंग पडलं, त्याला परवानगी कशी मिळाली, कशी दिली, काही 3-4 लोकांचा मृत्यू झाला, 59 लोक जखमी झाली, त्याची चौकशी केली पाहिजे. एवढी मोठी उंच होर्डिंग देता तुम्ही, त्याचं स्ट्रेंथनिंग कसं झालंय, त्याला परवानगी कोणी दिली, या सगळ्याची चौकशी मुंबई महापालिकेनं, मुंबईच्या आयुक्तांनी ताबडतोब करावी अशी मागणी करतो. आणि आदरणीय पृथ्वीराज बाबा यांना आपल्यासमोर मनोगत व्यक्त करायला विनंती करतो.